नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे आपल्या सर्वांच्या आवडत्या कृषीवार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण या चॅनलवरती वेगवेगळ्या पिकांचे व्हिडिओ बघितले, वेगवेगळे व्यवस्थापन बघितले, त्याच्यामध्ये तण व्यवस्थापन, कांदा तण व्यवस्थापन बघितले. परंतु आज मी आपल्याला एका वेगळ्या पिकाचं तण व्यवस्थापन कसं करायचं किंवा त्याच्यावरती तणनाशक कशा पद्धतीनं मारायचं याविषयी मी आज आपल्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर त्याच्यामध्ये ते पीक आहे गाजर. गाजर हे बऱ्याच ठिकाणी घेतलं जाणार, जनावरांसाठी चारा म्हणून घेतलं जात असेल किंवा मार्केटमध्ये सुद्धा याला मोठ्या प्रमाणामध्ये खाण्यासाठी याला मागणी असते आणि बरेचसे शेतकरी बांधव काय करतात, गाजराचं पीक घेतात. परंतु गाजर हे पीक अतिशय लवचिक असं असतं, सेन्सिटिव्ह असतं आणि त्याच्यामध्ये जर का तण आलं तर ते गाजर पोसलं जात नाही किंवा गाजराचे जे मुळी, जे गाजर आपण खातो त्याला ती मुळीच असते, तर ती मोठ्या प्रमाणामध्ये पोसत नाही. त्याच्यामुळे काय होतं की उत्पादन आहे ते उत्पादन फार कमी प्रमाणामध्ये निघतं आणि कधी कधी काय होतं की जास्त जर तण झालं तर पूर्ण गाजर आपल्याला सोडून द्यावं लागतं किंवा गाजराचं उत्पादन अजिबात निघत नाही. म्हणून मी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी बनवत आहे की जे माझ्या घरचा प्लॉट आहे गाजराचा, आणि या गाजराच्या प्लॉटमध्ये खूप असं तण झालेलं आहे आणि आता हे खुरपणं काही शक्य नाही, खुरपणी करणं काही शक्य नाही आणि याच्यासाठी स्पेशल गाजरासाठी असं स्पेशल असं कुठलं तणनाशकही नाही. परंतु मी काय केलेलं आहे की एक प्रयोग म्हणून गोल आणि टर्गा सुपर याच्यामध्ये वापरलेलं आहे. तर हे जे फवारणी करणार आहे हे 20 लिटरचा जो पंप आहे त्याच्यामधून ही फवारणी केलेली आहे. म्हणजे जे प्रमाण सांगणार ते 20 लिटरच्या पंपासाठी. त्याच्यामध्ये आता मी दोन जे घटक आहे किंवा जे तो दोन तणनाशक वापरतो आपण कॉमनली ते वापरलेले आहे. त्याच्यामध्ये गोल आणि टर्गा सुपर याचा मी प्रयोग केलेला आहे. तर गोल घेतलेलं आहे 10 ml पर्यंत घेतलेलं आहे 20 लिटरच्या पंपासाठी आणि त्याच्यानंतर जे टर्गा सुपर आहे ते 11 ते 12 ml घेतलेले आहे एक 20 लिटरच्या पंपासाठी. त्याच्यामुळे काय होतं की हे जे सिंगल मुळीचं जे तण आहे हे सिंगल मुळीचं काय होतं, तण याच्यातून नायनाट होते आणि प्रमाण थोडंसं जास्त घेतलं आहे जेणेकरून गवत जास्त आहे आणि ते गवत जळालं पाहिजे आणि गाजर राहिलं पाहिजे. आता याचा परिणाम हे जे तणनाशक घेतलेलं आहे या तणनाशकाचा परिणाम गाजरावरती पण होणार आहे, गाजराचे सुद्धा पानं जळणार आहे हे मला माहिती आहे. पण मी एक प्रयोग म्हणून या तणनाशकाचा वापर केलेला आहे आणि शक्यतो बरेच शेतकरी बांधव वापरतात, थोडंसं प्रमाण कमी घेतात, त्याच्यामुळे काही गाजराला फटका बसत नाही किंवा गाजराला थोडासा झटका बसला तरी पण ते नवीन जे फुटणारे पाने ते जोमाने वाढतात आणि गवत हे होतं. त्याच्यानंतर थोडंसं गवत गाजरं वाढल्यानंतर गवत वसवलं जातं आणि ते गवत वसवल्यानंतर ते खाली राहतं आणि त्याचं नायनाटसुद्धा होतं. म्हणून त्याच्यामुळं याची जी वाढ थांबवण्यासाठी किंवा याचं जे तणाचं प्रमाण आहे ते प्रमाण कमी ठेवण्यासाठी या तणनाशकाचा जर वापर केला आणि त्याच्यामध्ये गाजरांची जर उंची वाढली तर ते वसवून जातं आणि तणांचं नियंत्रण आपल्याला योग्य पद्धतीनं करता येतं. अशा पद्धतीनं बरेच शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आले की गाजराचं तण व्यवस्थापन कसं करायचं किंवा वेगवेगळ्या पिकांचे तण व्यवस्थापन कसं करायचं. योगायोगाने माझ्या शेतामध्ये एक गाजराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये भरपूर असं प्रमाणामध्ये तण आलेलं आहे. पण गाजरं मोडण्यापेक्षा चला म्हणून म्हणलं आपण एक प्रयोग करून बघूया, म्हणून मी या पद्धतीनं गोल आणि टारगाचं या ठिकाणी प्रमाण घेतलेलं आहे. आता बघूया कशा पद्धतीने रिझल्ट येतो. आलेले रिझल्ट मी आपल्याला दाखवणार आहे. तर या पद्धतीनं आपणही गोल आणि टारगाचं प्रमाण घेऊन योग्य पद्धतीनं याचं व्यवस्थापन करू शकता. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो, काही जर शंका असतील तर ते शंका आपण कमेंट करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा. चला मित्रांनो, मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.